देशातील केंद्र सरकारने मागील 10 वर्षात 969हून अधिक श्रेणीतील कामगारांसाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. ई श्रमिक कार्डच्या माध्यमातून कामगारांना सक्षम करण्यासाठी केंद्रातील मोदी सरकार प्रयत्नशील आहे. आज देश चालवणारे आणि देश बनवणारे श्रमिक आहेत. यामुळेच केंद्र सरकार श्रमिकांच्या हिताचे काम करत असल्याचे प्रतिपादन भारतीय जनता मजदूर सेलचे राष्ट्रीय अध्यक्ष अर्णब चॅटर्जी यांनी केले. न्यू पुणा क्लब येथे भारतीय जनता मजदूर सेल महाराष्ट्र राज्याचे ओळखपत्र व सभासद कार्डचे वितरण आणि ई श्रमिक कार्डची नोंदणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी चटर्जी बोलत होते. याप्रसंगी भारतीय मजदूर सेलचे राष्ट्रीय सचिव संजय अग्रवाल, राष्ट्रीय युवा अध्यक्ष दीपक शर्मा, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष जयेश टांक, भारतीय जनता मजदूर सेलच्या महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष आणि कार्यक्रमाचे आयोजक ज्योती सावर्डेकर, भाजप व्यापारी संघ पुणे अध्यक्ष उमेश शाह, निवृत्त IPS अधिकारी विजय चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते राज्यातील विविध शहरातून आलेल्या 100हून अधिक पदाधिकाऱ्यांना ओळखपत्राचे वाटप आणि ई श्रमिक कार्डची नोंदणी तसेच सभासदांना सदस्य प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. पुढे बोलताना चटर्जी म्हणाले, भारतीय जनता मजदूर सेल म्हणजे कामगार हित असे समीकरण मागील 10 वर्षात बनले. आम्ही कामगारांना मजबूर नव्हे तर मजबूत बनवण्यासाठी काम करत आहोत. आज महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीमधील पदाधिकाऱ्यांना ओळखपत्र आणि ई श्रमिक कार्डची नोंदणी करण्याच्या माध्यमातून आम्ही केंद्र सरकारची कामगार हिताची ध्येयधोरणे शेवटच्या घटकापर्यंत घेऊन जाण्याच्या मोहिमेचा शुभारंभ केला आहे. लवकरच राज्यातील प्रत्येक शहर आणि गावातील कामगारांची आम्ही ई श्रमिक कार्डमध्ये नोंदणी करून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रदेशाध्यक्ष ज्योती सावर्डेकर म्हणाल्या, भारतीय जनता मजदूर सेल हा माझ्यासाठी कुटुंब आहे. प्रदेशाध्यक्ष झाल्यापासून मी माझ्या या कुटुंबातील प्रत्येक कामगारांचे हित जपण्याचा प्रयत्न करत आहे. कामगार नेत्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन अलीकडच्या काळात बदलला आहे. मात्र भारतीय जनता मजदूर सेलच्या पदाधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे काम करून समाजाचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलावा. आज पुण्यासह राज्यातील प्रमुख शहरातील पदाधिकाऱ्यांना ओळखपत्र आणि ई श्रमिक कार्डची नोंदणी करण्यात आली आहे. लवकरच प्रत्येक कामगारापर्यंत आम्ही जाणार असून यामध्ये घरेलू कामगार, महिला, रिक्षाचालक यांच्यासह असंघटित कामगारांचा समावेश असेल. तसेच ST महामंडळाने अचानक सेवा समाप्त केलेल्या हमालांनी आज आमच्या पदाधिकाऱ्यांना त्यांच्या समस्या सांगितल्या आहेत. त्यांच्या समस्यांचे लवकरच निराकरण करण्यात येईल, असेही सावर्डेकर यांनी नमूद केले. याप्रसंगी ओळखपत्र आणि ई श्रमिक कार्डची नोंदणी केलेले पदाधिकारी निलेश मकवाना, ॲडव्होकेट प्रणाली चव्हाण, यतीन माने, मुंबईचे संतोष कसबे, कोल्हापूरच्या अरुणा कवठेकर यांनी देखील मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजय चव्हाण यांनी केले. सूत्रसंचालन संदीप प्रभाळे यांनी तर आभार राजेंद्र शितोळे यांनी मानले.
आज महाराष्ट्र स्टेट में पुणे शहर में ज्योति दीदी, हमारा भारतीय जनता मजदूर सेल का जो अध्यक्ष है महाराष्ट्र स्टेट का, उनका नेतृत्व में स्टेट कमेटी का हर एक व्यक्ति को उनका आइडेंटिटी कार्ड दिया गया है। सिर्फ स्टेट कमेटी नहीं, डिस्ट्रिक्ट कमेटी भी था। डिस्ट्रिक्ट और स्टेट कमेटी को हम लोग आज अपना परिचय पत्र, आइडेंटिटी कार्ड, बीजीएम भारतीय जनता मजदूर सेल का वो हम लोग दे चुके हैं। आज हमारा जो कार्यक्रम थे, कारण एक ही है कि मंडल से लेके विधानसभा, विधानसभा से लेके लोकसभा से लेके स्टेट तक हर व्यक्ति को <coughs> गवर्नमेंट ऑफ इंडिया का जो प्रधानमंत्री दफ्तर से जो घोषणा हुआ, ई श्रम कार्ड का अंदर लाना चाहिए, वही कैंप करने के लिए आज हम लोगों का मीटिंग था ज्योति दीदी का नेतृत्व में स्टेट कमेटी का।
आज कितने लोगों को I card प्रदान किया गया, उसके बारे में?
कम से कम हमारा आज डिस्ट्रिक्ट स्टेट कमेटी और डिस्ट्रिक्ट कमेटी मिलके 100 आदमी था आज।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.